बघा, एक खुर्ची 3150 रुपयाला विकल्यामुळे 350 रुपये तोटा झाला, तर शेकडा किती तोटा झाला असा प्रश्न. शॉर्ट ट्रिकच्या या जगतामध्ये लेकरं काय करतात, 3150ला 350 तोटा, तर 100ला किती तोटा? त्रैराशिक पद्धतीनं दे दनादन, 100चा गुणाकार 350 सोबत भागीला 3 150, म्हणजे 3 50 त्यावर 2 0 भागीला 31 50. लक्ष द्या, भाग देतात 11.11% आणि फसतात. असं न करता गांभीर्यानं सराव करा, प्रगल्भ वृत्तीचा स्पर्धा परीक्षेमध्ये वापर करा, प्रसंग अवधान बाळगा. तोटा किंवा नफा हा होत असतो खरेदीवर. एक खुर्ची 3150ला विकल्यामुळं 350 रुपये तोटा झाला. आता लेकरांनो, व्यवहारामध्ये तोटा झाला असेल तर खरेदी किंमत काढायची कशी? त्याचं एक सूत्र, विक्री आणि अधिक तोटा. इथं विक्री किंमत 3150, त्यामध्ये 350 हा तोटा, ही बेरीज, अर्थात 350 400 500 म्हणजे 3500 रुपये ही त्या खुर्चीची काय हो खरेदी किंमत, खुर्चीची खरेदी किंमत. तोटा असो किंवा नफा असो हा होत असतो खरेदीवर. म्हणजे 3000, आता तुम्ही अशी मांडणी करा, 3500 वर असं मांडलं तरी चालते, 350 तोटा तर 100 वर किती तोटा. आता हे तुमची ट्रिक्स यूज करायची, लक्ष द्या. म्हणजे 100चा गुणाकार 350 सोबत भागीला 3500 असं केल्यानं या प्रश्न सुटणार आहे. इथं या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा लेकरांनो. आता उरते काय, हा भाग द्या, 35 गुणिला 10 350, उत्तर प्राप्त झालं 10%. लक्ष द्या, एक खुर्ची 3150 ला विकल्यामुळं 350 रुपये तोटा झाला तर शेकडा किती तोटा झाला सर? त्याचं उत्तर 10% पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा तोटा शेकडा नफा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.